समाजात आपण असं बऱ्याच वेळा ऐकतो आणि पाहतो की लक्ष्मी आहे पण ती टिकून राहत नाही. कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने सतत ती लक्ष्मी खर्च होते. मग ती कोर्ट केसेस वरती खर्च होईल, मग ती औषधोपचारांवरती खर्च होईल, मग छोट्या छोट्या काही ना काहीतरी गोष्टी अशा घडतील की अनएक्सपेक्टेड इव्हेंट्स वरती ती लक्ष्मी खर्च होते आणि हे सगळे अनुभव लोक शेअर करतात. लक्ष्मी टिकून राहावी असं जर वाटत असेल तर शास्त्रकार असं सांगतात की त्यासाठी मुळात तुमच्याकडे काही सद्गुण असावे लागतात. तर ते सद्गुण शास्त्रामध्ये असे सांगितलेले असतील की जो मनुष्य अत्यंत प्रसन्न चित्त आहे, जो अत्यंत उदार अंतकरणाचा आहे, साधू संतांची सेवा करणारा आहे, आपल्या वंशाचा कुठल्याही प्रकारचे ऱ्हास होणार नाही अशा पद्धतीचं वर्तन ज्याच्या हातून घडतं किंवा जो अत्यंत दयाळू आहे, अडी अडचणीत असलेल्या माणसांना कुठल्या ना कुठल्या तरी प्रॉब्लेम्स मधून बाहेर काढणारा, त्यांना मदत करणारा आहे, जो अशा पद्धतीचं वर्तन ज्याचं आहे त्याच्याकडे जी लक्ष्मी येते ती सदैव टिकून राहते, वृद्धिंगत होते. जर तुम्हालाही असं वाटत असेल की आपल्या जवळची लक्ष्मी सदैव वृद्धिंगत होत राहावी आणि टिकून राहावी तर हे सद्गुण तुम्ही नक्की धारण करा.